गोव्याच्या किनाऱ्यावर एक फोटो, तोच बीच, तोच टॉवेल आणि दोन वेगवेगळी अकाउंट्स, Kartik aaryan आणि एक मिस्ट्री गर्ल. सोशल मीडियावर खळबळ उडवणारा हा योगायोग आहे की काहीतरी वेगळंच, याची चर्चा रंगू लागली. बॉलिवूड अभिनेता Kartik aaryan सध्या आपल्या सिनेमांपेक्षा गोवा व्हॅकेशनमुळे जास्त चर्चेत आहे. कार्तिकने शेअर केलेल्या सुट्टींच्या फोटोंसोबत त्याच लोकेशनवरून एका तरुणीचे फोटो व्हायरल झाले आणि सुरू झाल्या अफवा. या मिस्ट्री गर्लचं नाव सांगितलं जात आहे ते म्हणजे करीना कुबिलियट. एका रिपोर्टनुसार जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात कार्तिक आणि करीना गोव्यातल्या सेंट रेगिस हॉटेलमध्ये एकाच वेळी थांबले होते, मात्र दोघांच्या रूम वेगवेगळ्या होत्या असं सूत्रांचं म्हणणं आहे. रेडिटवर चर्चा पेटली कारण दोघांनी एकाच बीचवर, एकाच पार्श्वभूमीत आणि सारख्या टॉवेलसह स्टोरी टाकल्या. दरम्यान करीनाबद्दल वेगवेगळे दावे प्रतिदावे सुरू झाले. कोणी तिला अठरा वर्षांची युके मधील विद्यार्थिनी म्हणतंय, तर काही अहवालात ती सतरा असण्याची शक्यता व्यक्त केली. या सगळ्या गोंधळात कार्तिक शांत आहे, तर करीनाने थोड्या वेळासाठी इन्स्टा बायोमध्ये लिहिलं होतं की मी कार्तिकला ओळखत नाही. नंतर ते बायोमधून काढले. गोव्यातला हा योगायोग होता की त्यामागे काही वेगळीच गोष्ट आहे. त्यामुळे ही घटना म्हणजे कार्तिक, करीना आणि कोळं अशीच आहे.